हां,
माझा पहिला प्रश्न दोघांना आहे तुमच्या, की मोस्ट ऑफ the तुम्हाला क्यूट कपल म्हणून सगळेजण ओळखतात. म्हणजे तुमच्यात कधी अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं झाली आहेत का? किंवा भांडण जरी झालं असेल तर त्यामागचं काही कारण आहे का? म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून जे नवरा बायकोमध्ये होतं.
नाही, कसं असतं की भांडण म्हणण्यापेक्षा डिसअग्रीमेंट्स तर प्रत्येक रिलेशनशिपमध्ये असणारच आणि ते दोन लोक आले की तुम्ही काही गोष्टी अग्री करणार, काही गोष्टी डिसअग्री करणार. तुमच्या वर्कस्पेसमध्ये असेल, तुमच्या मित्रांमध्ये असेल, आई बाबांबरोबर असतील, पती पत्नीमध्ये असेल आणि कुठे म्हणजे ह्या तीन लोकांमध्ये पण तीन कॅमेरा, अरे असाच चुकीचा लावला, थोडा वर कर अँगल, त्याच्यामुळे ते होणार, करेक्ट.
<laughs>
पण आमच्या ज्या डिसअग्रीमेंट्स आहेत त्या आमच्या एकमेकांच्या प्रेमापेक्षा किंवा आदरापेक्षा मोठ्या नाही आहेत आणि म्हणून त्याला तेवढं महत्त्व नसतं. पण डिसअग्रीमेंट्स कुठल्या गोष्टीवर असतं की मला वेळ नसतो, मी अनप्लॅन्ड आहे, एकच गोष्ट मला चार वेळा सांगावं लागते आणि म्हणजे अशा ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे ऐकायला छोट्या वाटतात, पण ह्या जर रोज होत असेल तर मग बरोबर आहे.
बरोबर. <laughs>
हृदय.
काय?
अच्छा, अजून नाही नाही, त्यातलं काही राहिलंय का?
काही नाही.
<laughs> त्या लिस्टमध्ये काही ऍड करायचं का?
अरे बरंच आहे.
नाही, ऍक्च्युली आपण जेव्हा पण डिसअग्रीमेंट पण करते, माझा इंटरेस्ट आहे डिसअग्रीमेंट करायचा म्हणून होतं, नाहीतर रितेशचं काहीच म्हणजे हे सगळ्यामध्ये ते जातच नाही.